जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघात आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिल्हा परिषद व नगरपालिका या महायुतीच्या धोरणानुसारच लढणार असल्याचे विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले आहे निवडणुका लढविण्यापूर्वी जिल्हा परिषद तसेच नगरपालिका निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची चाचपणी करण्याचा देखील नवीन उपक्रम शहादा तळोदा मतदारसंघातून राबविण्यात येणार असल्याची माहिती दिली आहे त्याचप्रमाणे जिल्ह्यात कुठे काय कोण कोणाबरोबर युती किंवा कोण स्वबळावर निवडणुका लढवतात यापेक्षा पक्षश्रेष्ठी महायुतीतील मुख्यमंत्री दोघं उपमुख्यमंत्री ज्याप्रमाणे निर्देश देतील त्याप्रमाणेच आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या लढविण्यात येणार असल्याची माहिती राजेश पाडवी यांनी दिली आहे तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकात राज्य सरकार तसेच केंद्र सरकारने राबविलेल्या जनहिताच्या योजना लाडकी बहीण योजना लाडका भाऊ योजना मुख्यमंत्री कौशल विकास योजना या माध्यमातून केलेल्या कामाच्या बळावर नक्कीच नंदुरबार जिल्ह्यात महायुतीला मोठे यश मिळणार असल्याचा दावा आमदार राजेश पाडवी यांनी व्यक्त केला आहे सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम आम्ही पक्ष नेतृत्वाच्या आदेशानुसार की महायुती म्हणून लढवणार आहे आणि त्या ठिकाणी सर्व मिळून एकत्र आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये देखील आणि नगरपालिकांमध्ये देखील आपण त्या ठिकाणी सत्ता प्राप्त करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत पक्ष नेतृत्व ज्या पद्धतीने सांगेल ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी नेतृत्व आदेशाप्रमाणे आपण त्या ठिकाणी महायुती म्हणून लढणार आहोत आत्तापर्यंत तरी अशी परिस्थिती आहे की आता जे मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मोदय हो यांचे स्पष्ट आदेश आहे की आपल्याला महानुती म्हणून लढवायचा आहे बिलकुल भारतीय जनता पक्षाची प्रणाली कार्यप्रणाली आपल्याला कल्पना आहे की त्याबद्दल नेहमी अगोदर सर्व्हे होतो सर्वेमध्ये जे उमेदवार त्या ठिकाणी निवडून येण्यासारखे सारखे आहेत त्यांनाच त्या ठिकाणी उमेदवारी दिली जाते इच्छुक उमेदवार भरपूर असतील परंतु सर्वेनुसार त्या ठिकाणी उमेदवारी दिली जाईल शंभर टक्के सत्ता येईल केंद्रामध्ये सरकार आपलं आहे राज्यामध्ये सरकार आपलं आहे केंद्राच्या योजना त्या ठिकाणी चालल्या आहे राज्याच्या योजना त्या ठिकाणी चाललेल्या आहे लाडकी बहिणी योजना आहे लाडका भाऊ योजना आहे आणि वृद्धांसाठी योजना आहे अपंगांसाठी योजना आहे सर्वच ठिकाणी त्या ठिकाणी आत्ता आपल्या मुख्यमंत्री जी काही कौशल्य विकासमध्ये देखील तरुणांना त्या ठिकाणी एक प्रशिक्षण म्हणून आपण सहा महिने परत पाच महिने वाढवून दिलेले आहे अशा पद्धतीने प्रत्येक तळागाळापर्यंत आपल्या योजना पोहोचवणं आणि युवा पिढीला देखील त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये उद्योगधंदे असतील किंवा नोकऱ्यांमध्ये जसं समाव मिळेल त्यासाठी आपलं सरकार प्रयत्नशील आहे म्हणून आपल्याला वाटतं की शंभर टक्के आपली सत्ता दोन्ही ठिकाणी येईल